संस्कृती आर्ट फेस्टिवल 2024 दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा महोत्सव आयोजित केला आहे. आज अनुराधाताईंचा सत्कार मी केला. आपलं मनापासून अभिनंदन, मनापासून आपल्याला शुभेच्छा. शिवगौरव पुरस्कार आपले कुंभार त्यांना मिळाला आहे. त्यांचं चित्र जे आहे अयोध्येतल्या मंदिरामध्ये, मंदिर परिसरामध्ये लावण्याची परवानगी त्यांना मिळाली आहे. त्याबद्दल तुमचं देखील मनापासून मी अभिनंदन करतो आणि शिवगौरव पुरस्कार आपल्याला प्राप्त झाल्याबद्दल मनापासून शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आज दरवर्षीप्रमाणे हा फेस्टिवल होतो आणि लोकही ठाणेकर याची आतुरतेने वाट पाहत असतात. आज आपण पाहतोय की त्याच्यामध्ये आणखी एक नवीन म्युझिकल फाउंटन या ठिकाणी सुरू झाला आहे आणि त्याच्यामध्ये आपला ठाण्याचा इतिहास, राम मंदिर, दिघे साहेबांचे त्याच्यामध्ये ठाणे बदलतंय, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, हे सगळं त्या म्युझिकल फाउंटनमध्ये दाखवलंय. खरं म्हणजे प्रताप सरनाईक यांनी सांगितलं ते बरोबर आहे की आम्ही नागपूरला फुटाळा तलावामध्ये गडकरी साहेबांनी असंच एक चांगला फाउंटन तयार केला आहे आणि तो पाहिल्यानंतर मी प्रताप सरनाईक यांना सांगितलं ठाण्यामध्ये देखील सुरू करा आणि लवकर युद्ध पातळीवर एवढ्या लवकर सुरू होईल असं मला वाटलं नव्हतं, परंतु आपण ते लवकर सुरू केलं त्याबद्दल आपलं अभिनंदन करतो आणि ठाणेकरांना देखील एक खऱ्या अर्थाने एक आनंद, एक हा उपवन तलाव जो आहे ऐतिहासिक आहे. मगाशी ते कुठला उपकार सिनेमाचा मेरी देश की धरती इथंच शूटिंग झाली ते आता आम्हाला माहीत पडलं आणि त्यामुळे इकडे निसर्गरम्य आपलं येऊर आहे आणि हा उपवनचा तलाव खरं म्हणजे आता उपवनच्या तलावाचं पाणी कमी होत नाही, कारण ते पाणी वाहून जायचं ते बंद केलं आपण. आता मला वाटतं 12 महिने पूर्ण तलाव भरलेला असतो आणि इकडे आतमध्ये कंपनीमध्ये पाणी जात होतं तेही आपण बंद केलं. त्यामुळे आता पाणी शोषून घेणाऱ्या माणसांना बंदी घातलेली आहे. त्यामुळे कायम आपलं हे निसर्गाचं जे काही वैभव आहे ते इथे आपल्याला पाहायला मिळेल, त्याचा आनंद घेता येईल. खरं म्हणजे ठाणे ज्या पद्धतीने बदलतंय, ठाणे सुंदर होतंय, स्वच्छ होतंय, ठाणे हिरवगार होतंय, ठाण्यातलं प्रदूषण कमी होतंय. खरं म्हणजे मी बांगर आपले आयुक्त आहेत त्यांचंही मनापासून अभिनंदन करेन की एक चांगला अधिकारी जेव्हा एका शहराला लाभतो त्यावेळेस नक्कीच त्याच्यामध्ये एक लोकांना अपेक्षित असलेला विकास होत असतो. आज नव्या मुंबईमध्ये त्यांनी चांगलं काम केल्यानंतर ठाण्यामध्ये त्यांना मी आयुक्त म्हणून जबाबदारी दिल्यानंतर आज आपण ठाण्यातले रस्ते पाहतोय, स्वच्छ होत आहेत, पाण्याने ते डीप क्लीन ड्राईव्ह जे मुंबईमध्ये आपण करतोय ते संपूर्ण ठाणे, सगळी शहरं आणि संपूर्ण राज्यात आपण राबवणार आहोत. आणि या डीप क्लीन ड्राईव्ह सुरू झाला, लोकांची एवढ्या मोठ्या प्रमाणावर इन्व्हॉल्वमेंट झाली त्याच्यामध्ये, NGO आले, नागरिक आले, शाळेतली मुलं, कॉलेजची मुलं, सगळे ज्येष्ठ मुलं, यूथ सगळेच आले त्याच्यामध्ये. आणि मी सगळ्यांना सांगितलं की ही मुख्यमंत्री Eknath Shindeचं अभियान नाहीये, किंबहुना मुंबई महापालिकेचंही अभियान नाही, ठाणे महापालिकेचं अभियान नाही, तर हे लोकांचं एक अभियान आहे. लोक चळवळ झाली पाहिजे. खऱ्या अर्थाने आपण आपलं घर, आपला परिसर स्वच्छ ठेवतो तसंच आपलं शहर स्वच्छ ठेवलं पाहिजे. यासाठी कधी काळामध्ये रस्ते धुतलेले कोणीतरी पाहिले असतील, परंतु आता आपण मुंबईतले, ठाण्यातले रस्ते देखील, आधी स्वच्छ करणं, नंतर माती त्याच्यावरली काढणं, रॅबिट काढणं आणि पूर्ण स्क्रबिंग करणं, डस्ट काढणं आणि पाण्याने धुणं. पाणी पण पिण्याचं पाणी आपण वापरत नाही, रिसायकल केलेलं पाणी, विहिरीचं पाणी, बोरिंगचं पाणी याला वापरतो. आणि त्यामुळे आज एवढा आमूलाग्र बदल झालाय. मुंबईतलं देखील प्रदूषण 350 वरून 100 वर आलेलं आहे. ठाण्यामध्ये काय? ठाण्यामध्ये पण 100-125च्या वरती नाही आहे. आणि याचा नक्की परिणाम जो आहे हा डीप क्लीन ड्राईव्हमुळे झालेला आहे. आणि मला आपल्याला सांगायला अभिमान वाटतो की आपल्या देशामध्ये कालच जो पारितोषिक राष्ट्रपतींच्या हस्ते अवॉर्ड जो आहे, पुरस्कार घोषित झाला, देशामधला महाराष्ट्राला नंबर 1 चा पुरस्कार मिळालेला आहे स्वच्छतेमध्ये. आणि म्हणून असे सगळे शहरं जी आहेत आपल्याला स्वच्छ करायची आहेत. आज आदरणीय मोदी साहेबांनी देखील भाषणामध्ये सांगितलं की राम मंदिर अयोध्यामध्ये होत आहे, 22 जानेवारीला त्याचं उद्घाटन होत आहे. तमाम लाखो करोडो राम भक्तांचं स्वप्न पूर्ण होत आहे, बाळासाहेबांचंही स्वप्न पूर्ण होत आहे. आणि त्यांनी एक मेसेज दिलेला आहे की सगळे मंदिरं जी आहेत, मंदिरं देखील स्वच्छ झाली पाहिजे, सुंदर झाली पाहिजे. आणि स्वतः काळाराम मंदिर नाशिकमध्ये जाऊन त्यांनी स्वतः झाडू हातात घेतली आणि मोदी साहेबांनी स्वतः मंदिरामध्ये स्वच्छता केली आणि म्हणून आपल्याला देखील सर्व मंदिरं जी आहेत ही स्वच्छ असली पाहिजे, तिथलं पावित्र्य असलं पाहिजे आणि म्हणून आपण देखील ते मंदिर स्वच्छता केली पाहिजे. नागरिकांनी देखील मोदी साहेबांनी जेव्हा 2015 साली स्वच्छ भारत अभियान सुरू केलं त्यावेळेस देखील खूप लोक म्हणाले याच्यात काय होणार, हे फोटो सेशन आहे, पण आज त्याची आपल्याला खरी प्रचिती येते आहे आणि आरोग्य हा आपल्या नागरिकांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा विषय आहे, स्वच्छता आपल्या दृष्टीने महत्त्वाचा विषय आहे आणि म्हणून ते फोटो सेशन नाही तर ते स्वच्छता मिशन म्हणून आपण त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. आणि म्हणून आज आपल्याला सगळ्यांना मी सांगू इच्छितो की डीप क्लीन ड्राईव्ह जो आहे हा संपूर्ण राज्यात आपण राबवणार आहोत. मंदिरांची स्वच्छता, त्याचबरोबर परिसराची स्वच्छता, रंगरंगोटी या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे आपण करतोय. आणि म्हणूनच उद्या आयुक्तांनी कोपिनेश्वर मंदिर स्वच्छ करण्याचं अभियान ठेवलेलं आहे आणि नक्की आणि कोपिनेश्वर मंदिर आपलं फार प्राचीन आहे ठाण्यातलं, त्याचं जीर्णोद्धार पण आपण करतोय. कारण हे मंदिर जे देवस्थानं जी आहेत आपली, हे जसं शिव मंदिर खासदार इकडे आहेत अंबरनाथचं, ते किती वर्ष, 15 वर्ष, 1000 वर्षापूर्वीच आहे, परंतु त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष होतं आणि आज त्या मंदिरासाठी देखील आपण रिस्टोरेशनसाठी त्याचं जे काही आपल्याला जसं पूर्वी होतं तसं करण्यासाठी किती पैसे दिले, 150 कोटी रुपये त्यालाही आपण दिलेले आहेत. आणि त्यामुळे अशा प्रकारची जी मंदिरं आहेत, आपले गडकोट किल्ले आहेत, हे देखील आपल्याला त्याचं जे काही प्राचीन मंदिर आहेत, प्राचीन आपले गडकोट किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधले, त्याचं पुन्हा आपल्याला त्याचं पुनर्जीवित करणं किंवा त्यांना जे काही तिथे किल्ले ढासळले ते आपल्याला पुन्हा रिस्टोर करणं, या सगळ्या बाबी ज्या आहेत आपण प्राधान्याने घेतलेल्या आहेत. प्रताप सरनाईक यांनी तर सांगितलेच आहे की ठाण्यामध्ये निधी त्यांना ज्या ज्या वेळेस लागला त्या त्या वेळेस दिलेला आहे, मीरा भाईंदरला पण दिलेला आहे. तुम्ही जास्ती कौतुक केलं तर तुमचा निधी कमी करावा लागेल. तरी असो, आज बघा एवढे हजारो ठाणेकर इथे आहेत आणि कारंजाही सुरू झालाय, आपला इतिहास आपण त्याच्यामध्ये पाहतोय आणि मला देखील आपण या ठिकाणी बोलावलं. खरं म्हणजे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे हा तुमचा ठाणेकर या राज्याचा मुख्यमंत्री झालेला आहे.
त्यामुळे मला या ठाण्यासाठी जेवढं काही करता येईल तेवढं मी माझं भाग्य समजतो. आणि म्हणून आज ठाण्यामध्ये जे जे काही आपल्याला पाहिजे, आपल्या मूलभूत सोयीसुविधा, रस्ते, दिवाबत्ती, स्वच्छता, पाणी आणि मेट्रोची कामं देखील वेगाने सुरू आहेत. आणि म्हणूनच मोठ्या प्रमाणावर आपण कनेक्टिव्हिटी जी आहे लोकांना, अगदी इथं मेट्रोत बसला तर तो मीरा भाईंदर, मुंबई कुठेही जाऊ शकतो, अशा प्रकारचा आपण लूप तयार करतोय. आणि त्यामुळे सगळ्याच बाबतीमध्ये ठाणं हे स्वच्छ, सुंदर, निरोगी आणि प्रदूषण मुक्त ठाणे आपल्याला करायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांचा सहभाग आवश्यक आहे. मी संस्कृती आर्ट फेस्टिवलच्या सर्व कलावंतांचं मनापासून अभिनंदन करतो. मी इथे कलादालन पाहिलं, काय चित्र काढलेली आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे दृष्ट लागावी अशा प्रकारची कला त्या ठिकाणी पाहायला मिळाली. आणखी सगळे स्टॉल इकडे आहेत, सगळे आपापली कला पेश करतायत आणि एक व्यासपीठ सर्व कलावंतांना या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचं काम प्रताप सरनाईक आणि त्यांची सर्व टीम या ठिकाणी करते. त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या सगळ्यांनाच पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि हे आता कारंजा तुमचा कधी चालू राहणार? रोज?
21 तारखेला, 21 तारखेपासून रोज 5, 7, 8, 9 3 वेळा
अच्छा,
संध्याकाळी मोफत, रोज रोज रोज.
रोज
आणि शो वेगवेगळे हा साहेब, आज 3 दाखवलेत, असे वेगवेगळे शो आहेत.
दररोज आपल्याला आता मनोरंजन इकडे आपल्याला या म्युझिकल आर्ट
12 स्क्रिप्ट बनवले त्यांनी बिजूनी, 12 फिल्म,
हो ना, त्यामुळे आता तलाव इकडे फिरायला तर लोक येतात, आता त्यांना एक वेगळा आनंद देखील लुटता येईल. आणि त्यामुळे महापालिका आयुक्त आहेत इकडे, काय टॅक्स पैसे तिकीट बिकीट काय लावू नका,
सगळं फ्री फ्री मोफत, सगळं मोफत.
नाहीतर ते तर असो एक चांगलं काम सुरू झालेलं आहे. मी सगळ्यांनाच पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि असंच प्रेम आपलं कायम असू द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की लाईट अँड शेडचे संस्थापक श्री संदीप वेंगुर्लेकर यांचा सत्कार होणं गरजेचं.